मित्रांनो, 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीत महाविकास आघाडीकडून sharad pawar गटाने एकूण 10 जागा लढवल्या आणि त्यात 8 जागेवरती आपला झेंडा फडकावला आणि त्यामुळे महाराष्ट्र लोकसभेच्या निवडणुकीत सर्वात जास्त स्ट्राईक रेट हा तुतारीचा म्हणजे sharad pawar गटाचा होता. यावरून आपल्याला एक गोष्ट तर नक्की कळते की महाराष्ट्राच्या राजकारणात पवार साहेब हे खरे बॉस आहेत. पवार साहेबांनी आपल्या प्रत्येक लोकसभा मतदारसंघामध्ये एकापेक्षा एक पॉवरफुल मोहरे शोधून आणले आणि मैदानात उतरवले आणि त्या ठिकाणच्या विद्यमान खासदारांचा पराभव केला. खास करून बीड लोकसभा मतदारसंघामध्ये कित्येक वर्षापासून मुंडे कुटुंबाचे वर्चस्व होते आणि त्या ठिकाणी मुंडे परिवाराच्या विरुद्ध उभे राहण्याची हिंमत ही कोणाची व्हायची नाही. पण sharad पवारांनी वेळेवर आपला डाव खेळला आणि त्या ठिकाणी अजित पवार गटात असलेले बजरंग सोनावणे यांना आपल्या पक्षात घेऊन पंकजा मुंडे यांच्या विरुद्ध मैदानात उतरवले आणि पुढे काय झाले ते आपल्या सर्वांनाच माहिती आहे. बजरंग सोनावणेंनी पंकजा मुंडे यांचा 6595 मतांनी पराभव केला. पंकजा मुंडे यांचा ज्याप्रमाणे पराभव केला त्याचप्रमाणे येणाऱ्या विधानसभेमध्ये परळी मतदारसंघातून dhananjay munde यांचा पराभव करण्यासाठी sharad पवारांनी नवीन हुकमेकर शोधला आहे. Baban Gitte असे त्या हुकमेकरचे नाव आहे. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत sharad pawar dhananjay munde यांच्या बालेकिल्ल्याला सुरुंग लावणार असल्याची बातम्या आता येऊ लागल्या आहे. पण बबन गीते नेमके कोण आहेत, त्यांची राजकीय कारकिर्दी काय आहे आणि ते dhananjay munde यांचा पराभव कशा प्रकारे करतील ते सर्व आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी उमेश आणि आपण पाहत आहात आपलं लाडकं यूट्यूब चॅनल marathi katta. मित्रांनो, सर्वात आधी तर बबन गीते कोण आहेत आणि त्यांचे मुंडे घराण्यासोबत असलेली जवळीक आणि नंतर उद्भवलेला वाद यातून sharad पवारांनी बबन गीते यांना कसं हेरलं ते पाहणं खूप महत्त्वाचे होणार आहे. भाजपचे दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे यांच्या सानिध्यात बबन गीते वाढले. त्यांच्या अपघाती मृत्यूनंतर बबन गीते पंकजा मुंडे आणि नंतर dhananjay munde यांना साथ दिली. पंकजा मुंडे यांचे नेतृत्व मान्य नसतानाही किंवा मुंडे साहेबांची मुलगी म्हणून त्यांनी पंकजांना साथ दिली. पुढे दोघांमध्ये वाद झाल्याने तर dhananjay munde यांच्या सोबतीला गेले आणि त्यांच्या संगतीमध्ये राहूनच बबन गीते यांनी परळीची पंचायत समिती निवडणूक लढवली आणि जिंकलीही. बबन गीते यांच्या पत्नी सभापती म्हणून निवडून आल्या. पत्नी सभापती असल्या तरीही बबन गीते स्वतः कारभार करायचे, त्यामुळे त्यांच्यावर dhananjay mundeच्या गटाबरोबर वाद झाला आणि त्यामुळे त्यांच्या पत्नीवर बहुमताने अविश्वास ठराव आणला गेला आणि तेथेच dhananjay munde आणि बबन गीते यांच्यात फूट पडली. त्यानंतर बबन गीते यांच्यावर अनेक आरोप झाले. पुढे एका प्रकरणात त्यांना जेलमध्ये सुद्धा जावं लागलं होतं. मात्र जेलमधून बाहेर आल्यानंतर राजकारण राहूनच आपल्या प्रतिस्पर्धीला धडा शिकवायचा असा निर्धार गीते यांनी केला. जुलै महिन्यात राष्ट्रवादीत फूट पडली. dhananjay munde अजितदादासोबत गेले आणि हीच संधी साधून गीते यांनी फिल्डिंग लावली. आमदार क्षीरसागर यांच्या मदतीने त्यांनी मुंबईत येऊन sharad पवारांची भेट घेतली आणि आपला राष्ट्रवादीचा प्रवेश त्यांनी फिक्स केला.
Baban Gitte हे क्रांती सेनेचे संस्थापक अध्यक्ष आहेत. त्यांनी क्रांती सेनेच्या माध्यमातून मोठं संघटन उभं केलं आहे. गीते यांनी Parli विधानसभा मतदारसंघातून सामाजिक कार्याचा मोठा वाटा उचलला आहे. Baban Gitte सर्वसामान्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी तत्पर असतात असे बोललं जातं. त्यामुळे Baban Gitte यांना मानणारा खूप मोठा जनसमूह Parli तालुक्यात आहे आणि त्याचा फायदा sharad pawar गटाला होऊ शकतो. त्याचप्रमाणे मुंडेप्रमाणे Baban Gitteही वंजारी समाजातून असल्याकारणाने परळीत होणाऱ्या वंजारी समाजाच्या मत विभागणीचा फायदा तसेच मराठा आणि मुस्लिम समाजाची महाविकास आघाडीला मिळालेली साथ यामुळे Baban Gitte mission फत्ते करणार असल्याची शक्यता आता राजकीय वर्तुळात व्यक्त केली जात आहे. Dhananjay Mundeंना 2019च्या विधानसभेच्या निवडणुकीत पंकजा मुंडे यांच्या विरोधात Parli जिंकून देण्यात खूप मोठा वाटा हा Baban Gitteंना जातो. त्यामुळे यंदा Baban Gitteच मैदान मारणार अशी शक्यता आता वर्तवली जात आहे. sharad pawar टाकलेला डाव हा कधीही वाया जात नाही असं देखील बोललं जात आहे. त्यात dhananjay munde यांचे ते विश्वासू मानले जायचे. dhananjay munde असतील का मग मुंडे परिवार असतील यांच्याविषयी संपूर्ण माहिती असलेले व्यक्ती नक्कीच dhananjay munde यांचे टेन्शन वाढवणार आहे. परंतु मित्रांनो, dhananjay munde यांचा पराभव करणं Baban Gitteसाठी पाहिजे तेवढं सोपं नाही. कारण 2019च्या विधानसभेच्या आकडेवारी पाहिले तर dhananjay Mundeंनी पंकजा मुंडे यांचा 30,701 मतांनी पराभव केला होता आणि पंकजा मुंडे यांच्या वर्चस्वाला धक्का दिला होता. त्यामुळे मित्रांनो, Baban Gitteसाठी वाटते तितकी सोपी लढाई ही नक्कीच नाही. पण लोकसभेचा निकाल पाहता आपल्याला हेच कळते की राजकारणात काहीही अशक्य नाही. त्याचप्रमाणे sharad Pawarची साथ, मत विभागण्याचा फायदा हा कुठे ना कुठे Baban Gitteसाठी प्लस पॉईंट ठरू शकतो असं राजकीय जाणकाराचे मत आहे. खरंच Baban Gitte परळीचे मैदान मारणार का? Parli dhananjay munde यांचे वर्चस्व मोडीत काढणार का? आणि लोकसभेप्रमाणे विधानसभेलाही Pawar साहेबांची जादू चालणार का? यावर आपलं मत काय आहे? तुमचे मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि असाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी marathi katta या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.